पनवेल तालुक्यातील बामणडोंगरी येथील प्रतिष्ठित अशा खोत परिवारातील पांडुरंग खोत आणि धनराज खोत यांनी दापोली पुष्पक नगर सेक्टर 3 प्लॉट क्रमांक 277 या ठिकाणी खोत ब्रदर्स बिल्डर्स आणि डेव्हलपर्सच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या अनंत पॅराडाईज या गृहप्रकल्पाचे भूमिपूजन 10 मे 2024 या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर केले. या प्रसंगी समस्त खोत परिवारातील सदस्य, मित्र परिवार, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, सामाजिक तथा विविध क्षेत्रांमधील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व तसेच सर्वपक्षीय नेते मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवत खोत बंधूंना त्यांच्या नियोजित गृहप्रकल्प उभारणीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खोत ब्रदर्स म्हणजे आमचा खरं तर 30-40 वर्षापासून जवळचा संबंध आहे. शेजारी गाव आहे, सर्व नातेवाईक आहेत. अतिशय म्हणजे आता अनंता जे आहे, ज्यांच्या नावानेही अनंता पॅरेडाईज म्हणत आहे, आणि फार अलाखीमध्ये हे सर्व घराचा कारभार चालू आहे. त्याच्यानंतर पांडूपासून हे सगळे भाऊ आहेत, हे कन्स्ट्रक्शनमध्ये आले, सप्लायमध्ये आले, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि आज मला आनंद आहे, हा भूखंड मिळवताना अडचणी अनंत होत्या, पण आम्ही हे 2-3 महिन्याच्या आत भूखंड आहे आणि त्यांनी आज जो निर्धार दाखवला आहे की आम्ही अनंता पॅराडाईज उभे करू, जे चित्र उभं केलं आहे. मी आता पण मी कोणाच्या भूमिपूजनाला जायचो, ते भूमिपूजनाला कोण असायचे, सगळे बिल्डर्स आहेत का जे बाहेरून आले, ते आपले प्लॉट्स घेतात आणि डेव्हलप करतात. तर स्वतःचे भूखंड विकसित करून एक चांगलं दर्जेदार अशी आम्ही एक इमारत बांधणार आहोत. या आता नवीन एअरपोर्ट ओपनिंग व्हायला चाललं आहे, MTH झालं आणि आज पुष्पक नगरमध्ये सर्वात जास्त डिमांड आहे, सर्वात जास्त इथं मागणी आहे, सर्वात चांगला रेट आहे. आणि अशा वेळी एक आमच्यातला म्हणजे आता बाकी भाऊ आमचे जे चांगले शिकलेले असते, पण तो बिचारा फार कमी शिकून सुद्धा पांडून हे सगळी जी सरकार चालवली आणि त्याच्यामध्ये आज एक म्हणजे आज याच्यावर कलश आपण निर्माण करण्याचं काम त्याच्या मेहनतीने त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून अभिनंदन करतो. ते नुसता पांडू खोत आणि खोत ब्रदर्स हे सगळे एकत्र येऊन यांनी आज जे भूमिपूजन केलं आहे ते आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांना एक उदाहरण आहे. का त्यांनी काय केलं, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि प्रॉपर्टी विकली नाही. आता यांच्याच गावात 50-50 हजारांनी लोकांनी भूखंड विकले गेले आणि ज्यांच्याकडे फार जमीन होती, यांच्याकडे तर कमी जमीन आहे, पण ते आहे ती संवर्धन करून आज ते बिल्डिंग बांधतात आणि लोकांना आदर्श उदाहरण दिलं का बघा, आम्ही आमच्या अडचणी होत्या, आम्ही अत्यंत काबाडकष्टाने जीवन जगलो, पण आज आमच्या आलेले भूखंड आम्ही स्वतः बिल्डिंग बांधणार आणि चांगल्या पद्धतीने लोकांना घरं देणार आणि एक नवीन एक धंद्यामध्ये आम्ही येण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. या गावाला, बामणडोंगरी गावाला खरं तर 80% लोकांनी भूखंड विकले, पण हे फार कमी लोक आहेत त्यांनी ठेवले आहेत. तर त्यांचं मनापासून कौतुक वाटतंय, अभिनंदन करतो आणि त्यांचा आदर्श इथं राहिलेले ज्यांचे भूखंड आहेत त्यांनी घ्यावा, आम्ही पण घ्यावा असं मी बोललो. तर माझा आता भूखंड आहे तर मी डेव्हलपला देण्यापेक्षा मी काय करू नये असं मी पांडुलो, तर तू आमच्या डोळ्यात झणझणीत असं अंजन घातले का तुम्ही जर करताय तर आम्ही काय करू शकत नाही, सहज शक्य गोष्टी आहे. तर ही रिस्क घ्यायला पाहिजे आणि जे अतिशय कष्टात अगदी खाचा खलग्यातून जे आले यांना काही भीती वाटत नसते आणि तेच त्यांनी दाखवून दिलं, कारण आमची तयारी आहे, आम्ही अजून जास्त मेहनत करू, पण एक आपण चांगली भिंत. त्यांना मनापासून खोत ब्रदर्सना शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्वांचं इथं आल्याबद्दल धन्यवाद. आपण सर्व उपस्थित राहिला या कार्यक्रमाला. हा प्रोजेक्ट आहे पुष्पक वहाळ, म्हणजे आपलं पुष्पक नगर जे आहे एअरपोर्टच्या अगदीच 3 किलोमीटर अंतरावर हे प्रोजेक्ट सुरू होत आहे आणि हे G+13 माळ्याचं प्रोजेक्ट आहे, G+13चा प्रोजेक्ट आहे आणि सर्व सोयीयुक्त swimming pool, club house, garden, gym असं सर्व ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक आम्ही इथले आहोत आणि आम्ही हा स्वतः प्लॉट डेव्हलप करत आहोत आणि सगळ्यात चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं सगळं सिमेंट, रेती, खडी, स्टील अशा सगळ्या ॲम्युनिटीज चांगल्या देणार आहोत. म्हणजे आम्ही पैसे कमवणे हा उद्दिष्ट नाही आहे की ह्यातून जे आमच्याकडे राहायला येणार आहेत त्या लोकांचं समाधान व्हावं, हे यामागचे धोरण आहे. बघा, आता इथं बरेचसे प्रोजेक्ट सुरू आहेत, म्हणजे भरपूर काम सुरू आहे, पण आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही चांगले उत्कृष्ट दर्जाचं आणि एक रिझनेबल रेटमध्ये हे प्रोजेक्ट देणार आहोत आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे ॲड पण करत आहोत. आणि आम्ही सगळ्यांना अपील करतो की 2 BHK आणि 1 BHK मोठे स्पेसियस फ्लॅट्स आहेत आमच्याकडे आणि एक सुंदर असं त्यांना आल्यानंतर त्यांना समाधान वाटेल असं प्रोजेक्ट सुरू होणार आहे.
खोत ब्रदर्सना मी तर मनापासून शुभेच्छा देतो, कारण यांनी एवढं एक चांगलं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि एक स्वतः डेव्हलप करतात, हे एक चांगलं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांच्या यांना आमच्या हे खूप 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 शुभेच्छा आणि उत्तम दर्जाचं बांधकाम आणि उत्तम दर्जाच्या सोयी देऊन आम्ही कस्टमरला व्हॅल्यू ॲडिशन देऊ आणि उत्तम आम्ही टायमामध्ये कंप्लीट करून <clears throat> चांगल्या प्रतीचं समाधान देण्याची आमची इच्छा आहे.
आम्ही आज खोत ब्रदर्स यांना, खोत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा हा फर्स्ट प्रोजेक्ट आहे. पण माझी खात्री आहे is as a त्यांचा वकील म्हणून आम्ही ओमकार कन्स्ट्रक्शनतर्फे आम्ही लढत होतो, पण आज त्यांचं एक नवीन बिझनेसमध्ये पदार्पण होतं आहे आणि लोकांना राहण्यासाठी, उत्तम राहण्यासाठी जी सोयीची गरज आहे, सोयी सुविधा देण्याची गरजेचं आहे, स्विमिंग पूल, पार्किंग, अम्युनिटीज वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, ते त्यांना पुरवणार आहेत. त्याच्या माहितीप्रमाणे मला सांगायचं एवढंच औचित्य म्हणून की खूप छान प्रोजेक्ट बनणार आहे. G+13 storey yard असणार आहे आणि सर्वांना याचा गरीबातल्या गरीबात लोकांना हे सगळं मिळण्यात येणार आहे.
कुठे हा प्रोजेक्ट आहे तुमचा?
सेक्टर 3.
पुष्पकनगर.
पुष्पकनगर.
आणि इथं काय काय, किती फ्लोअरची बिल्डिंग असेल?
14 फ्लोअरची.
आणि काय काय अम्युनिटीज असेल इथं?
आता जिम आहे, हॉटेल आहे, आता दुकान बिकान टाकू साड्यांचे, काय ना काय करू. बाकी गाले बिले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व आणि कॅमेरामॅन साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Pushpaknagar, CIDCO node, Dapoli.